सगळ्यात प्रथम दत्तजयंतीसाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दत्तजयंतीला गुरुदेव दत्तांना जे जे पदार्थ आवडतात ते ते केले जातात. त्या पदार्थांमध्ये दत्त महाराजांची आवडती भाजी ती म्हणजे घेवड्याची भाजी. आज आपण दत्त महाराजांना आवडणारी घेवड्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो घेवडा घेतलाय. याला या पद्धतीने निवडून घ्यायचे. तर या भाजीसाठी श्रावणी घेवड्याचा वापर केला जात नाही, तर वालाच्या घेवड्याचा वापर केला जातो. तर इथे आपण संपूर्ण घेवडा निवडून स्वच्छ धुवून घेतलाय. आता घेवड्याची भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी कढईत 2 पळी तेल गरम करूयात. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात चमचाभर मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग व अर्धा चमचा हळद. मंद आचेवर याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालूयात निवडून स्वच्छ धुतलेला घेवडा. संपूर्ण घेवडा घातल्यानंतर मंद आचेवर घेवड्याला तेलावर छान परतून घ्यायचे. आपण दत्त महाराजांना आवडणारी नैवेद्याची भाजी बनवतोय, त्यामुळे यामध्ये कांदा लसणाचा वापर केला जात नाही. आपला घेवडा छान परतून झालाय. यामध्ये घालूयात मसाले. 1 चमचा लाल तिखट घालतीये व 1 चमचा गोडा मसाला. आणि आता याला मंद आचेवर मसाल्यांसोबत घेवड्याला छान मिक्स करून घ्यायचे. तर घेवड्याला आपण मसाल्यासोबत छान मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये पाणी घालूयात. इथे मी 1 ग्लास पाणी घालतीये व सोबतच घालूयात चवीनुसार मीठ. याला मिक्स करून घेऊ व मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर भाजी शिजवून घेऊयात. तर छान आपण मध्यम आचेवर ही भाजी शिजवून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता यातलं संपूर्ण पाणी आटलं गेलं आहे. आता यामध्ये घालूयात भाजलेल्या दाण्याचं कूट. तर इथे मी पाव वाटी दाण्याचं कूट घालतीये. यामध्ये तुम्ही खोबऱ्याचं किसही वापरू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर यामध्ये घालूयात कोथिंबीर व चमचाभर गूळ. गूळ तुम्ही भाजी शिजवतानाही घालू शकता. तर इथे आपण कोथिंबीर आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर वाफ काढूयात.
तर इथे आपण मिनिटभर या भाजीला वाफ काढून घेतली आहे. तर अशी मस्त आपली कांदा लसूण विरहित नैवेद्यासाठी घेवड्याची भाजी तयार झाली. अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. येत्या दत्तजयंतीसाठी नक्की ही भाजी बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.